Hello friends, welcome back to my video. आजचं वेट आलं होतं सेवन्टी सेवन पॉईंट नाईंटी. सकाळची सुरुवात केली ॲपल सायडर विनेगरने आणि नंतर ब्लॅक कॉफी घेतली. Good morning. तर ब्लॅक कॉफी घेते आत्ता. मी शॉवर घेतला, आंघोळ केली. आज खूप कामं आहेत, आज गुरुवार आहे, मला देवपूजा करायची, वाचन आहे. सो फर्स्ट ऑफ ऑल माझे कपडे धुवून झालेत, फक्त आता घर झाडून पुसून घेते स्वच्छ आणि then देवपूजा करायला लागते, then वाचन करायचं आहे. त्यानंतर मी वाचन केलं, स्वामी समर्थांची पूजाही केली छान आणि फुलं नव्हती आज घालायला. वाचन झालं, मन प्रसन्न वाटतं एकदा का वाचन झालं माझं की. आणि पारायण असतं गुरुवारचं, सो वाचावं लागतं. Then oats खाल्ले नाश्त्याला, कारण की नाश्ता करायला जवळजवळ एक वाजला होता दुपारचा. सगळं काही आवरून संध्याकाळी पाणी आलं होतं ना, आमच्या इथे थोडासा पाण्याचा फार प्रॉब्लेम होतो आहे, पाच पाच दिवसांनी पाणी सोडत आहेत. सो मी इकडे माझा हौद भरून घेत होते, कारण कधी पाणी येईल पुन्हा काही सांगता येत नाही म्हणून एक्स्ट्रा पाणी भरत होते. आणि तर आरू कधी माझे व्हिडिओ काढत होते मला कळलंच नाही की ती माझी व्हिडिओ काढते, कारण मी माझ्या गडबडीत होते आणि माझं लक्षच नव्हतं तिच्याकडे. नंतर ब्लॅक कॉफी पिली संध्याकाळी. ब्लॅक कॉफी पिल्याने आजकाल छान एनर्जी जाणवते. इकडे माझी सगळी झाडे सुकली होती, कारण दोन तीन दिवस दुर्लक्ष झालं होतं माझं आणि ह्याच्यामध्ये नको तीच झाडे खूप वाढलेली, कारण की माझं खरंच दुर्लक्ष झालं आहे झाडांकडे. सो मी विचार केला तर जाऊ देत, कारण असंही त्यांना फुले येणार, रानटी झाडं कशी असतात तसे झालेली ती. मग म्हटलं ती माती काढावीत आणि त्याच्यात दुसरी झाडे लावावीत जरा चांगली, चांगल्या क्वालिटीची आणून किंवा बघायची की कुठे मिळत आहेत का, असा विचार करून मी सगळी ती माती काढायला घेतली, कारण की इतका त्याचा म्हणजे पसारा झाला होता त्या भिंतीवर आणि सगळी अशी रानटीच काहीतरी जी यूजलेस आहेत तीच झाडे उगवली होती त्यात. सो सगळं असं मी भरलं आणि खूप जड झालं होतं ते. मी उचलायला गेले फर्स्ट टाईम, <laughs> मला एकदम असं जड वाटलं. Then मी उचललं आणि थांबलेच नाही, ते सगळं बाहेर ठेवलं आणि पहिले पेटपूजा करावी म्हटलं. तर दुपारच्या लंचमध्ये मी इथे रव्याचे डोसे बनवले होते. हे इशूसाठी होते, कारण की मी भाकरी खाणार होते आणि इशूला आता काय द्यायचं म्हणून मग मी रवा रव्याचा असा छोटासा डोसा छोटासा बनवला आणि तिला असं केचप लावून दिला, मग ती खाते, तिला आवडतं असं खायला. Then अजून एक बनवून ठेवला, बाय चान्स तिला आणि खाऊ वाटला तर असावा आपल्याकडे म्हणून. तर then तिने मस्तपणे तो खाल्ला, फस्त केला, तिला आवडतो खायला.
Then इकडे अजून एक मी जसं म्हणलं एक्स्ट्रा करून ठेवला. काही नाही, ताक होतं घरामध्ये शिल्लक, तर मी त्या ताकामध्येच थोडासा अर्धा वाटी रवा, अर्धा म्हणजे फारच थोडा होता, चार पाच चमचे फक्त रवा होता. तो बराच वेळ मी भिजवून ठेवला होता. सकाळी मी ब्रेकफास्टला खायचा असा विचार केलेला, पण आज पण माझं युजू म्हणजे रोजचा ब्रेकफास्ट करणं झालेलं नाही. डायरेक्ट मी जेवायला घेतलं इकडे. आणि जेवणामध्ये मी भाकरी घेतली होती, दोडक्याची भाजी, डाळीची आमटी, पा पोकळ्याची भाजी, कांदा घेतला होता ॲज अ सॅलड. आणि हा माझा आजचा लंच होता. आणि पोकळ्याची भाजी आणि भाकरी काय भारी कॉम्बिनेशन लागतं. Then madam अशा दमवत होत्या. हे जे पप्पांना वाटतं की मी दिवसभर करते काय, तर मी आता काय करणार आहे की सगळं शूटच करणार आहे. ही कशी मला दमवते, त्यांनाही जरासं कळावं की काय काय करते ती. तर मी जेवत होते बघा, असं लांबूनच माझ्या ताटामध्ये अशी फेकले तिने. ह्याच्या आधी तिने पर्स फेकली होती, तर ती काढते. म्हणजे असंच असंच जीवन असतं. एकदा मुलं झालं की जे काय असेल ते जीवन असंच असतं. Then माझ्या ताटातला कांदा घेऊन गेली आणि पराक्रम बघा.
इशू, कांदा का खाली टाकलायस?
तिचं असं दमवणं दिवसभर सुरूच असतं. पण ज्यांना वाटतं ना काय करत असेल एखादी बाई लहान मुलासोबत, त्यांनी एक दिवस लहान मूल सांभाळून पाहावं असं मला वाटतं. एक अख्खा दिवस त्याचं खाणं पिणं, पॉटी, सुसू सगळं सगळं करायचं, म्हणजे कळतं काय करते. डोक्यामध्ये इथं सगळं सर्किट आउट झालेलं असतं ऑलरेडी, आणि त्यांना सारखं सारखं लक्ष द्यावं लागतं ते वेगळं. Then इकडे मी सगळे आता कुंड्या भरायला घेतल्या. थोडीशी झाडं होती ती लावली. आणि आधी मला ही माती नीट करायची होती, त्यातली माती म्हणजे घाणेरडी झाडं, गवत गवत फार होतं, त्यांना खूप आलेली ती काढली. आणि then संध्याकाळी अशी छान दिवे लावले, कारण की आज होतंय वसुबारस. वसुबारस होता, पहिला दिवस होता दिवाळीचा. सो दिवे तरी लावूया. आणि कारण आम्हाला छोट्या छोट्या गोष्टी आणायच्या होत्या, जसं की तोरण. तोरण आमचं चांगलं आहे पण आम्हाला नवीन आणायचं होतं, सो त्यासाठी गेलो. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.